तर बघा मित्रांनो, तुम्हाला इथून दाखवते. हे बघा, असेच पाठीमागं हे नीट लावलेले. तर बघा, इथं स्वामीची मूर्ती आहे. इकडे स्वामीचे हे विठ्ठल रुक्माई गणपती पाठीमागं ठेवलेत. हे पिलवंडे हे बघा, इथपर्यंतच केले बेडवरती. तर हे बघा, हे फराळीचं पूजा वगैरे झाली आहे.
सायकल
ताटलीच मोठं होईल तिकडे म्हणलं हो.
कुठे सायकल ना?
एखाद बारक आरती हिंदाडे नसतो. आणि ते मग
काय करते बघायचं असतेस का? कोण काय करते, कोण काय करते?
हम्म.
डबल कसं पाहिजे तुला? काय पाहिजे डबल? ते सोड मग, कसं काढायचा काय किती काढणार असेल?
तू उतर खाली मग आरतीला.
तुला यायचंय?
तिला 4 फूट लांब उभी कर.
दिवस नको मागे 8 दिवस तर.
झोपलं कधी? कोण घेतलंय?
नाही आरती पूजा करायची म्हणून म्हणलं झोप.
पूजा आता आरती करते का? पूजा करायची म्हणतात ना.
पूजा करायची अजून.
कर ना मग.
सारो काय?
थांब दादा.
ते बोलतात असं. सोड.
काय इथं बस. इकडे चल. चलो बाबा, साय साय चालू नाही. लक्ष खाली, लक्ष खाली. दुसरं काही नाही काम करायचं. हं? लक्ष खाली घ्यायचं फक्त. इथं बस, बस, जाऊ बस. इथं लक्ष दे. शिकवायचं सांग मग.
अरे देऊ का?
शिकवायचं सांगा.
नाही, थांब, पप्पा घेते.
सांग ते नाही नीट सांग, नीट. शेतात घेत आहे, सांग बघू. आता बघा.
पण आता थोडीच असते.
बरं.
पाय उठून घ्यायचं ते.
बरं बरं, विचारा बरं. हो.
बघ. थांब थांब ना. बघ.
हां.
ते
विचार ना, मला फोन कर.
मुळे मुळे
तुझ्या पायाला कुंकू लावलंय का?
सोड. जरा जास्त अशी वास पोट.
तुझं
कसं मोडत चिबाडी असं. त्यात नाही. कुठे कुठे आता?
ते बारकी वाटतं पप्पा.
आता?
नाही, मोठे झालं.
आता?
ही दोन मोठ्या, हा, अलीकडे दोन मोठ्या त्या पलीकडे गणपती.
हुशार आहे बाप तू. आता आता
तिथं दिसना की पुढं सारखं की दादा तुम्ही जरा.
आता
नाही, ते फुलं ही त्यामुळं हा.
नाही, खालीच घाला पप्पा.
आता नाही. आता कुठे? नाही.
आला हर्षद.
आता
हार बी बरोबर बसला.
बरोबर आलाय.
आता
आता घालायला वस्त्र.
तिकडे फिरे पप्पा कडे.
इथं बाळावर बाळा बाळा
झालं का?
तुझ्या बाळे.
तुमची लई कालवा चाललाय दोघाचा. ती पडन पोरगी त्या पोराच्या अंगा बसकून सोडतो.
पुढं पुढं पुढं.
लाईट बंद केली का? लईच बारीक चालली दिसना.
चारच आहे.
कोणती?
ते बंद पडली. दिवा दिवा.
दिव्याची लाइटिंग बंद पडली, चालू नाही.
ते वस्त्रमाळी देवी.
काका नको घेते.
नाही.
झाली.
हा, हे बघ, गणपतीला घालायचं दोन्ही घेतले. अजून एक आहे.
गणपती नाही करून आता.
करू काय करते? बरं थांबा, इकडून टाकते मी. ती काय करा, वस्त्र ठेवा वर काय करा.
तुझे पप्पा नाही पाणी पित, तूच पी पाणी. तूच लक्ष्मी, तूच पाणी पी हा.
काहीतरी आणखी साक्षी.
बाळे बाळे, मला देशील ना? मला देशील का मग? देणार नाही तू? नाही देणार नाही. तू हा म्हणजे देणार. आपण दोघं पिऊ हा? आपण दोघं पिऊ हा? हा.
नारळ न्याला न्याला त्या लक्ष्मी.
आपण दोघं पिऊ हा? मी फोडतो हा.